श्री शिवाय नमस्तुभ्यम. मराठी धार्मिक कथा या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण या व्हिडिओत श्रीरामाने रावणाचा वध केल्यानंतर त्याची पत्नी मंदोदरी हिचे नंतर काय झाले, मंदोदरीने खरंच बिभीषण सोबत लग्न केले होते का, काय आहे खरे सत्य जाणून घेण्यासाठी कहाणी संपूर्ण ऐका. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. राक्षसांचा राजा ravan खूप विद्वान आणि अहंकारी होता. रावणाला आपल्या शक्तीवर आणि सैन्याच्या लंकेवर खूप गर्व होता. शास्त्रानुसार अश्विनी महिन्यातील कृष्ण पक्षातील दशमी तिथीला भगवान श्रीरामाने रावणाचा वध केला होता. तेव्हापासून हिंदू धर्मात दसरा सण साजरा केला जातो. अनेक जण काही ठिकाणी दसऱ्याच्या दिवशी रावणाचा पुतळा दहन केला जातो. तसेच या दिवशी रावणासोबत कुंभकर्ण आणि मेघनाथाचा सुद्धा पुतळ्याचे दहन केले जाते. परंतु तुम्हाला ठाऊक आहे का रावणाने एकूण किती लग्न केली होती? वाल्मिकी ऋषीच्या रामायणामध्ये रावणाच्या मंदोदरी या पत्नीचाच उल्लेख आढळत असतो, परंतु खऱ्या आयुष्यात रावणाच्या आणखी दोन पत्नी होत्या. रावणाच्या पहिल्या पत्नीचे नाव मंदोदरी होते. मंदोदरी ही राक्षसराज मायासुराची मुलगी होती. इंद्रजित, महोदर, मेघनाथ, प्रहस्त, विरूपाक्ष आणि भिकमवीर ही मंदोदरीची मुलं होती. तसेच रावणाच्या दुसऱ्या पत्नीचे नाव धन्यमालिनी होते. धन्यमालिनीचे आतिक्या आणि त्रिशिरार हे दोन पुत्र होते. रावणाची आणखी एक पत्नी, मात्र तिच्या नावाचा उल्लेख कोठेही आढळत नाही. परंतु प्रहस्ता, नरांतका आणि देवतांका ही तीन मुलं रावणाच्या तिसऱ्या पत्नीची असल्याचे सांगितले जाते. तर मंडळी, मंदोदरीने बिभीषणाशी लग्न खरंच केलं होतं का, काय आहे सत्य, हे आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. रावणाच्या वधानंतर मंदोदरी युद्धभूमीवर येते. तिथे पती व पुत्र तसेच आप्तस्वकीयांचे शव पाहून ती पूर्णपणे खचत असते आणि अश्रू ढाळू लागते. ती आक्रोश करून रडू लागते आणि सती जाण्याचा निर्णय घेते. मात्र श्रीराम तिला आठवण करून देतात की त्या अजूनही लंकेच्या महाराणी आणि बलशाली रावणाची विधवा आहे. त्यानंतर मंदोदरी लंकेला परत जाते. रावणाची पत्नी मंदोदरी हिने खरंच बिभीषण सोबत लग्न केले होते का, याविषयीच्या आपल्या शास्त्रामध्ये दोन कहाण्या आहेत, त्या दोन्ही आपण जाणून घेणार आहोत.
अद्भुत ramayan आणि इतर काही ग्रंथात असे आढळते की मंदोदरीला पती व पुत्राचे इतके दुःख होते की ती स्वतःला राजमहालात बंद करून घेते. अद्भुत ramayan आणि इतर काही ग्रंथात असे म्हटले आहे की मंदोदरीला पती व पुत्राचे इतके जास्त दुःख होते की ती स्वतःला राजमहालात बंद करून घेते. ती बाहेरच्या जगाशी संपूर्णपणे संबंध तोडते. यावेळी बिभीषण लंकेचा राजकारभार सांभाळत असतो. मंदोदरी एक सती व पतिव्रता स्त्री होती. मंदोदरी ही पंचकन्यापैकी एक मानली जाते. तिला देवी अहिल्या हिची सुद्धा उपमा दिली जाते. ती बिभीषण सोबत लग्न करेल ही गोष्ट धक्कादायक आहे. पण काही ग्रंथामध्ये असे आढळून येते की मंदोदरीने स्वतःला बंद करून घेतले व बाहेरच्या जगाशी त्याने संपर्क तोडला. त्या संपूर्णपणे अध्यात्माशी जोडल्या गेल्या व त्यांचा मृत्यू सुद्धा मध्येच झाला. अजून एक पौराणिक कथेनुसार मंदोदरी काही वर्षानंतर आपल्या राजमहालातून बाहेर येते आणि बिभीषण सोबत विवाहास तयार होते, कारण त्या काळात अशा प्रकारच्या विवाहाची प्रथा प्रचलित होती. अशाच प्रकारे सुग्रीवने बालीचा वध केल्यानंतर त्याची पत्नी तारासोबत लग्न केल्याचा उल्लेख आढळून येतो. विवाहानंतर मंदोदरी आणि बिभीषण या दोघांनी मिळून लंकेचा राजकारभार सांभाळला अशी कथा प्रचलित आहे. तर मंडळी, शास्त्रामध्ये मंदोदरी आणि बिभीषण यांच्या दोन्ही कथा आपणास ऐकायला मिळतात. म्हणूनच आपण या दोन्ही कथा या व्हिडिओत पाहिलेल्या आहेत. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. श्री शिवाय नमस्तुभ्यम.